महाराष्ट्राच्या वक्तृत्व पंढरीचे पांडुरंग असं ज्यांना म्हटलं जातं त्या प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांना एकदा एका पत्रकारानं विचारलं की सर, वक्तृत्व म्हणजे काय? त्यावरती त्यांनी अतिशय साध्या आणि सरळ भाषेत सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले की एखाद्याचं बोलणं आपल्याला ऐकावंसं वाटू लागलं की त्यावेळेस तो जो बोलतोय ते म्हणजे वक्तृत्व. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भाषणाची भीती कशा पद्धतीने घालवायची ते बघणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्टेजवर जातो, तुम्हाला अनेक जणांना हे जाणवत असेल की स्टेजवर गेल्यानंतर हातपाय लटलटणे, छातीत धडधडणे, घशाला कोरड पडणे या समस्या आपल्याला जाणवू लागतात. त्याच पद्धतीनं आपला आवाज कापरा होतो. मात्र या समस्यातून वाट काढायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या जीवनात वक्तृत्व कलेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. माझ्या मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिका मिळविन असे म्हणणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील पहिल्यांदा ज्ञानेश्वरी ही वक्तृत्वातून सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी ती लिहून काढली. त्याच्यामुळं अभिव्यक्तीचं पहिलं रूप म्हणजे वक्तृत्व. महाभारतामध्ये ज्यावेळेस अर्जुन हतबल झाला होता त्यावेळेस भगवान श्रीकृष्णानं सगळ्यात पहिलं शस्त्र उचललं ते म्हणजे वक्तृत्व. त्यानं आपल्या अमोघ वाणीतून अर्जुनाला उपदेश केला आणि त्याच्यानंतर जे घडलं ते महाभारत. अशी ही वक्तृत्वाची महती. मित्रांनो, त्याचमुळे वक्तृत्वाबद्दल असलेली भीती दूर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. मित्रांनो, याचबद्दल असलेली एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एकदा एक माणूस सर्कस बघण्यासाठी जातो. सर्कस बघण्यासाठी गेल्यानंतर त्याला एक दृश्य दिसतं की एक प्रचंड अवाढव्य असा मोठा हत्ती केवळ एका दोरीच्या साह्यानं त्याला बांधलं होतं. माणसाच्या मनात विचार आला की या हत्तीनं ठरवलं तर लगेच तो हा दोरी तोडून या सर्कसच्या बाहेर जाऊ शकतो, निवांतपणे जगू शकतो. मात्र तो असं का करत नसेल हा विचार त्या माणसाला सतावू लागला. त्यानंतर तिथं असलेल्या रिंग मास्टरला त्या माणसानं विचारलं की हा एवढा मोठा हत्ती आणि त्याला एवढ्याशा दोरीनं बांधलंय तरीसुद्धा तो पळून जात नाही, याचं कारण काय? त्यावरती तो प्रशिक्षक रिंग मास्टर त्या माणसाला म्हणाला की ज्यावेळेस आम्ही याला पकडलं होतं त्यावेळेस हे छोटंसं पिल्लू होतं आणि ज्यावेळेस त्याला इथं सर्कसमध्ये आणलं त्यावेळेस आम्ही त्याला साखळदंडानं बांधून ठेवलं होतं. त्यानं सुटून जाण्यासाठी प्रचंड तडफड केली, मात्र तो रक्तबंबाळ झाला. रक्तबंबाळ झाल्याच्या नंतर त्या हत्तीच्या मनात ती भीती बसली की आपण इथून काय पळून जाऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही आत्ता त्याला जरी दोरीनं बांधला असाल तरी सगळ्यात महत्त्वाचं कारण ही त्याची मानसिकता आहे. त्याच्या मनात ही भीती बसली आहे की मी इथून पळून जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपली मानसिकता बदलणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपल्या मनातच जर भीती असेल तर आपण वक्तृत्वावर विजय मिळवू शकत नाही. मित्रांनो, भाषणाची भीती घालवण्यासाठी 5 महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी आपणास सांगणार आहे. तर बघूया हे 5 महत्त्वाचे मुद्दे. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. लोक काय म्हणतील या विचारानं जर भाषण करणं आपण टाळत असू, डेअरिंग करणं आपण टाळत असू, तर हा सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे. लोक काय म्हणतील या विचारापेक्षा माझा व्यक्तिमत्व विकास कशा पद्धतीनं होईल हा विचार आपण केला पाहिजे. मित्रांनो, आपल्या भाषणाचा सराव आपण आरशापुढं उभं राहून केला पाहिजे किंवा आपण आपल्या भाषणाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून नंतर तो बघितला पाहिजे, जेणेकरून आपणच आपल्या भाषणाचं अवलोकन करू शकू. मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो वाचिक अभिनयाचा. साहित्य क्षेत्रातील नाटक हा एक उत्तुंग प्रकार आहे. तर नाटकाशी संबंधित पुस्तकं किंवा नाटकाची पुस्तकं ज्यावेळेस आपण मोठ्या आवाजात वाचू त्यावेळेस आवाजातील चढ उतार कशा पद्धतीने करायचे हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजून जातं. ज्यावेळेस आपण भाषण करायला लागू आणि आपल्याला काही सूचन असं होतं किंवा काही आठवेन असं होईल त्यावेळेस आपण दीर्घ श्वास घेतला पाहिजे. दीर्घ श्वास घेतल्यानंतर आपल्याला मानसिक स्थिरता येते आणि दरम्यानच्या काळात आपण शांतपणे विचार करून आपला पुढचा मुद्दा घेऊ शकतो. त्यामुळे दीर्घ श्वसनाचं देखील भाषणामध्ये खूप मोठं महत्त्व आहे. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की यूट्यूबच्या माध्यमातून हजारो चांगल्या वक्त्यांची भाषणे, व्याख्यात्यांची वक्तृत्व आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. आपण त्यांचा आस्वाद घेतला पाहिजे. जेवढं आपण चांगल्या वक्त्यांची भाषणं बघू तेवढं आपल्या भाषणामध्ये इम्प्रूव्हमेंट होणार आहे. तर मित्रांनो, हे होते 5 मुद्दे ज्यांनी आपण आपली भाषणकला सुधारू शकतो, भाषणाची भीती घालवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.